शेतकऱ्याला एक वस्तू घ्यायसाठी रातभर दिवस एक करा लागते, रुपया रुपया जमा करून एक वस्तू घेतात ते. हा, तुम्हाला काय समजणार आहे त्या गोष्टीची किंमत? तुम्हाला भेटून राहिला आहे तर.
शांताराम भाऊ, या चोट्ट्या बेपाडले काय समजणार आहे हो? चोरी ढोरं घेतात हरामखोर, झोडा यायले पहिले. मेरे को मत मारना यार, मैंने कुछ नहीं किया ना, मेरे मामू का खाए ना सब कुछ, वो मेरा कुछ नहीं ना। ओ भाई, ओ भाई, मार मत ना यार, बहुत लगता है यार मेरे को। ओ भाई, भाई, मार मत ना। मामू म्हणीन तू या शेण खाय तर खाशीन का तू? अरे हो, आता म्हणते मला मारू नको, मारू नको. ते का लाड करू का रे मग हरामखोरा? हं? शेतकऱ्याला किती हे ताण पोचते एखादी वस्तू घेताना, तुले काय माहित आहे? हे नानी छापणार त्याची तर रुपया रुपया जमा करून वस्तू घेते तो, त्याच्यातही तुम्ही बोटा घालता.
मामून म्हटलं गोवाचं ढबर चाट तर चाटते तो. हा, झोड द्या झोड, विचार नको करू, मागे पुढे विचारच नाही यायले. हा, झोडून घे यायले, फक्त मोक्कार मार यायले.
भाई मारना मत बा, हमने कुछ नहीं किया ना बा. ये हेला फेला हमको कुछ मालूम नहीं भाई. ओ भाई, मार मत यार, इतना मारता है क्या भाई? अरे, लगता है ना भाई, लगता है ना भाई, इस उम्र में बुड्ढा हूँ ना सर. ओ भाई, बुड्ढा हूँ ना मैं, मेरे को काय को मार रहा?
बुडा आहे, म्हातारा आहे, आमचे काय बुडे जवान आहेत का? त्याने हेला घेतला कष्टानं मेहनतनं आणि तुनं चोट्ट्या तो चोरून आणला आणि बाजारात विकून राहिला रे शाळाजोगासारखा का रे, हा? आणि आम्हाला अटी सांगतो तू, मी बुड्ढा आहे, मला मारू नका. द्या का लाड करा का मुखे घ्या का रे आम्ही?
क्या यार, ये मामू के पीछे लगा, मैं फंस गया यार इसमें. मैं पहले बोल रहा था मामू, ये कुछ ना कुछ झोल है. मामू काय का ऐकता? मामू को तो पैसा चाहिए, नोटा. मामू ने फंसा दिया साले ने मेरे को.
मग आता हिसके फसला कसा तर घे ना आता, कसा आहे तर दाबून कर घ्या, पाय ना तू कसा आहे तर.
शांताराम, ओ झाबरू, अठी नका मारून द्यायले. जटून हेला यानं सोडून नेला की चोरून नेला की नाही, तडसा घ्यायले, तडसा उलटा करून मारू सायाले याले. हा, ता समजून याले हेला नेणं कसं आहे तर. याले अजून शेतकरी पवार माहीत नाही, हाती सापडलंय कसं असते तर.
उलटा करून नाही, कपडे काढून मारा लागतात हे, चापकाचे वय काढा लागतात याच्यावर. हा, चांगला चांबड्या पट्ट्यानं वाजवा लागतात हे, तर आता सुधरतीन हे हरामखोर.
पण पोलीसवाले करतील ना जे काही करायचं आहे तर. आपल्याला तर पोलीसवाले झाडल तर की बाजारात येत असतील ना ते. हा? पोलीसवाले पोलीसवाले आम्हाला नको सांगू तू. हा, आम्ही जस पोलीसवाले आहोत आज. आमचा हेला गेला आणि भाऊ पोलीसवालेचं काय गेलं? हं? आमचा हेला चोरून नेला, 8 दिवस धंदा डुबला आमचा. ते नुकसान भरपाई तर करून घ्या लागेल की नाही याच्याजवळून? हा, किती मसाला आला तर किती मसाला वापस गेला या हेल्यासाठी. यानं चोरला कसा हेला? चला घ्या हेल्या जागेवर घ्या हेले. तडसं झोडू येईल चांगलं मजबूत. हा, ह्याच्या चड्ड्या पिवळ्या झाल्या पाहिजेत, असे झोडा लागतात आता. आम्ही काय चहाचं पाणी नाही पित, रुपया रुपया वाचून राहिलो, त्यातून बचत करून हा हेला घेतला आणि त्याच्यातही यानं डास केला आमच्या. हा, तो हेला नेलं चोरून. काही गरज होती का रे, हा? या वयात आमच्या काय काम होते? हे हलकं मुलकं काम पाहून राहिलो आम्ही. आणि ते यायले सुद्धा नाही दिसलं ना. घ्या यायले, घ्या घ्या यायले गावात घ्या, चला.
चाल हरामखोरा, घरी चाल, का चाल आमच्या लवकर. अरे, अठी मारीन तुले. हा, बिलकुल आपला राग लय बेकार आहे मग.
गावात काल नेता बा, गावात काल नेता?
मुके घ्यायले गावात. हं. आमच्या गावात मुके घेत असतात ना. हं. तुझी चांगली सोय करतो ना, गावात चाल ना. पांचारच खाऊ घालतो तुले, चाल.
चोट्टे बरोबर बोलूच नका शांताराम भाऊ, चला घ्या येईल. हा, म्हणजे मोकळे करा लागतं यायले.
शांताराम भाऊ, येले काऊन मारून राहिले हो बा? हा, लयच लावले बा बोदाळणं हे. कुठले आहे ते? काय केलं काय बोल? हा, कोणा छेडगीड काढली की काय झालं? काय झालं हो शांताराम भाऊ?
ये पुढे ये ना, तुला सांगतो, ये पुढे ये. विचारून राहिला तो, काय केलं आणि काय नाही. हेला चोरीला जायला नव्हता का? ह्या चोट्टेन चोरेल होता ना तो हेला. शांताराम भाऊ, ये होबळल्यात मारू का? मारू का ये होबळल्यात?
भाई मार मत ना, मार मत ना. ओ भाई, क्यों मार रहा तू? जो तो आ रहा, जो धो रहा मेरे को. ओ मार मत ना यार, बच्चे की जान लेगा क्या? ए भाई, मारना मत.
चोरी करताना नाही समजत का रे? आता म्हणते तो मार मत, बच्चे की जान लेगा क्या? हा, बच्चास का, दूध पितास का रे तू, हा? ढबरी आहे? झोडा रे येले, चांगले झोडा. याच्या हातपाय मोडत आहे यायचे.
हे लेका लय मारणं लावलं रे, बदो बदो लेका ढोरासारखं मारणं लावलं. बेकार आहे रे बाबा.
मारत नाही ना आम्ही, यायले मुके घेतो यायचे. चोऱ्या करतीन हे. हा, चोट्टेचे जर असे जर सोडले की नाही, तर ऐकतात नाही. आज त्याने हेला नेला, काल म्हसाळा नेतील, गाय नेतील, वासरं नेतील. हा? हेले सोडा नाही लागत, हेले दाबून हाणाच लागते मजबूत. काही बोलू नका, गड्यो घ्या ना तडीसं आपल्या वाडग्यात घ्या ना, वाडग्यात टांगून उलटे टांगून मारणार नाही, यायले पट्ट्यानं मारणार. तशा मिळ नाहीत की हा, माझा असा जीव सैसै करून राहिला, तुमच्यापेक्षा तर मला मारायला पुरून राहिला यायले, असं वाटून राहिला. हा, लवकर घ्या यायले हो, वाडग्यात घ्या, वाडग्यात.
मेरे को मत मारो ना यार, मारो मत ना, गलती हो गई मेरे से. ओ भाई, ओ भाई, इतना मत मारो ना. तुम्हारे भरोसे तो हम जगह जिंदगी जग रहे, पैसा कमा रहे. मारो मत ना भाई, मारो मत ना. <laughs> काश्तकारों के ऊपर तो जिंदगी हमारी.
वाटली पाहिजे ना मग, कास्तकारा भरोशावर जिंदगी आहे तर. हं? काले तेल टाका, काले रिकामे काम करा बाबू, समजत नाही का आपल्याला? हं?
शांताराम भाऊ, एवढं मारणं चांगली गोष्ट नाही. पोलीसवाले ताब्यात देऊन टाका, त्यानं गुन्हा केला तर. हं? आपण काले कायदा हाती घेऊन राहिलो, घेणं देणं. पोलीसवाले पाहतील ना काय करायचं आहे तर. हा? काय राजा शांताराम भाऊ, तुम्हाला सांगा लागते का? एवढे सुशिक्षित माणसं असल्या राजा, सारा गाव चालवता राजा हो तुम्ही. आम्हाला तत्वज्ञान पाजू नको तू, लवकर तुझ्या रस्त्यानं लाग हो. तू काही शानपणा शिकू नको अडीसा. आम्हाला काय सांगून राहिला कायदा आणि फायदा, हं? आमचा हेला गेला ता कुठे गेलता कायदा? हं? आणला का पोलीसवाल्याने थांबलून? आम्हाला हिसकी घ्या लागले, चहा पाणी काही पेल नाही आम्ही. हं? आणि आम्हाला शिकून राहिला का जोडी? हं? फाटके निघून.
बुडे तर बोलायलाच पुरत नाही रे बाबा. एक बोललो की 10 बोलतात ते. बोलायला बेजा चबरे आहे ते बुडे. हां, बोलणं म्हणजे मूर्ख होणं आहे तिचं. आपली फालतू हातानं लाल करून घेणं घेणं देणं, बोलायला नाही पुरत बापा.
लाल भाऊ, काहीच बोलणं शब्द बी हो, ते बुडे पुरे गरम व्हायला लागले बरं. त्याला देते सोडून तुम्हाला सोडतील ते, काही खरे नाही ते. आयो डोक्याचे बुडे आहेत.
बाबा, हे काही कबलून नाही राहिलं ते, हेलाच चालवा लागते याच्यावर. हा, मग बरोबर हेल्यानं दाबून दिलं की नाही, बरोबर समजते मग यायले. मागून गेले की पुढून निघते ना, तर लोक नाही समजत यायले. हेला चोरे एकटे लाज नाही वाटली यायले.
मा विचार बोलूनच राहिला रे बाबू. हा, हेला चोडतोच विचार, थांब ना तू. हा, घ्या ना त्याला वाळक्याचं घ्या, तटी सांगतो ना याला कसा आहे. पुढे नाही झपोला हेल्याच्या तर मग म्हणतो कसा हेला करतो डोडो तर. हा, हेला चोरणं सोपी आहे का बाबू आमचा?
चला घ्या, अठी नका थांबू, चला घ्या, यायला वाळक्यात घ्या, चला.
हेन लेकाने कुठं ना करून हेला आणलाच बा थांबलून. बेजा कलाकार बुड्यातले का हे? बेजा तिथालात रे बाई.
बुडे CID पेक्षा CID आहे, चॅप्टर आहेत बुडे.
तो व्हिडिओले लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओले सबस्क्राईब करा. काय बुडे बा, हेला सापडला की नाही हो? सापडते की नाही हेला? आता काही हेला न फेला सापडलो, हेला गेलाच नाही ना, या बुड्याने इकला ना हो. ते तर माहित आहे हे किती चटके लागतं. हे हप्त्यातून चार खेप मटण पाहिजे खायला. हे जर भागते काय? मटणसाठी इकला येईन हेला. राजा म्हणून तो फुरफार फुरफार करत ते नक्की त्यानं त्यासाठी इकेला हेला. हे सांगून राहिले तो रील गेला. काही बुवा, काही बुवा तालात बुवा हे लोक. हा, सांगा आता. काही चिवत्या बनवतात की नाही? हा? मूवी पूर्वी चिवत्या बनवायचीच मशीन आहे बघा आत. करतो बा, लोकांचं काय तोंड धरल्या जाते काय? ते बुडे तुला माहिती आहे किती इतरायला लागतं. सारे रंग करतात ते, दारू पाहिजे जाईल प्यायले, मटणही पाहिजे खायले, हं, गांजाही वळतात, बिड्या काड्या, सारे सारे शौक आहेत दुनियाभरचे. आणि ते काय ठेवतील हेलगट फेलगट बे, इकून टाकलं आणि गेला चोरी चोरीले, चोरी चोरीले, तेवढी सिंपती मिळते ना लोकांचं. हां. ते सहानुभूती भेटली पाहिजे म्हणून त्यानं असं केलं आहे. की रचला व्ह्यू प्लॅनिंग रचलं त्यानं. अरे काय काही भावनातल्या आजी बुड्ढी तर. <laughs> एवढे भावना असतील मला माहित नाही बा. बाप का बापा लहान तिथं आहे का रे बा? हं? या वयात त्याच्या जवानीचे गुण गेले नाही. लय बताला आहे तो. हेला कासाठी आणलं त्यानं तर? त्याला शौक आहे पायाचा, म्हणून त्यानं हेला आणलं तर. अरे तू बेकार आहे बापा तू. तो काही खरा नाही काही. हा, तुला माहित नाही अजून. आता कसं आहे, तू पोरगास म्हणून मी सांगू नाही शकत तुले. लाज वाटते मला सांगायला तुले. पुढं तर तिथाला आहे मधले तर पहिलेच माहित आहे बापा. बावन बत्तेल जोकर आहे बाबा. हा, हा, सोपी आहे का मा बुडा? मला माहित आहे ना काय आहे तर. वय कोसून असतं चालते मा बुडा, काहून चालते तर? हा, रग. जाऊ दे बा, तो विषय दे सोडून, काय घेणं देणं नाही आपल्याला. आपलंच तर फाटका आहे बा, दुसऱ्या यायला काय थिगायला आपण. काही बोलायला पुरत नाही दुसऱ्या विषयात.
शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ.
ए बे.
अरे चला ना, इथे हेले आले, सोडत आणले नाही, हेला सापडला ना. ते बेपारी कसे लावले हाणं पाहणं, कसे मजबूत लावले शांताराम भाऊन हाणं. चला लवकर, लवकर चला. अरे रगत बाबा, अरे एवढं बेकार आहे बस. हो, मावन बापावन पेरे पेलणं लावले जरी दुनिया दुनिया भरचे, हा, मोठ्या मोठ्या खुटानं मारून लावले.
मुत्रीले काय तर बेकार झालं का आधी तिकडे मा घरावर कुठे येतात आता, काही खरं नाही आहे. हो साला मामा काय चिवत्या बनवते मला, हेला इकलाय म्हणते, कापलाही म्हणते, खाल्लाही म्हणते. हा, आणि इकडे तर पकडला गेला. त्या मामाला पहिले फोन लावा लागेल, साल्याला चिवत्या बनवून राहिला मला हा. खरंच काय रे, खरंच बेपाऱ्याला मारून राहिले का? हेला सापडला का मग?
अरे हो बापा, हेला सापडला ना, झाला ना, पाहायला झाला ना. मी तर बाबा पळत आलो तुम्हाला सांगायला, चला लवकर.
कुठल्या का मी तर काही बकत बसलो बा, तिचा घेणं देणं पाय रे गड्या. हेला सापडला बी. चाल बाबू चाल, पाहायला जाऊ आपण. चाल रे बा शिवला. आलो आलोच बुडे बा, तुमच्या मागंच आलो. पहिले आता कोपऱ्यात जा लागेन, त्या मामाला फोन लावा लागेन, मग जा लागेन त्या हेले शहानिशा करायला काय काय नाही तर. साल्यानं मला फसवलं, साल्यानं मामाले हप्पाळल्याच मारतो या मामाच्या मी आता, विचारच नाही करत काही. पहिले या माम्याला पहिले फोन लावू दे रे बा, हरामखोराला फसवते का मला? हा, मा गळ्याला फाशी लावते का साला भाडखाऊ? हा, मला म्हणते हेला इकला म्हणते, स्वाई झाला म्हणते, हेला पोटाचे गेला आणि सकाळी पडलाही म्हणते. आणि इकडे हेला आमच्या गावात हजर, म्हणजे मले शमडा समजते का तो चिवत्या वानाचा? माय पुरे धाबं आणलं इकडे. माय सात गेले आणि पाचच राहिले ना. हे गावातले लोक 10 मारतात आणि एकच मोजतात. याले कुठे माहिती आहे, याले कुठे अक्कल आहे, यानं खाल्ला नाही ना ढोर मार. असं आहे तर पहिले फोन लावू दे याले, विचारू दे मला भाडखाऊ याले. तर बा आजूबाजूला कोणी कोण नाही. आता फोन लावतो पहिले आता याले. हॅलो मामा. बोला बोला शिवलाल भाऊ, काय म्हणता? हां, बरी आठवण आली बा. काय आहे का दुसरं अजून नवीन काही कांड असेल तर सांगा बरं, येतो गाडी घेऊन रात्री. हा, गळ्याला फाशी लागली, कोणती गाडी घेऊन येता? ह, हेला इकला म्हणता. हं, कामाला का शंभर पुशे समजता त्या बुड्यान हेला जमलून आणला गावात आणि ते बेपारी आणले वाजवत गावात. तुम्हाला काय माहित? हं? एवढं खोटं बोला का माणसानं? माया इकडे सात गेले आणि पाच राहिले ना. नाही नाही शिवलाल भाऊ, तुमचा काय ऐक्यात फॉल्ट झाला असेल. ऐक्यात फॉल्ट आणि फॉल्ट, हं? एवढं खोटं बोलू नाही ना. मी काय म्हणू तुम्हाला, झटकन इकून टाका. हं? मी म्हणतो खाटकाली एका तिकडे कापकूप झाला असता, एखाद्या पोटात गेला असता, काल तो सापडला असता. तुम्ही ना बाजारात इकला झाली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मा गळ्याला फाशी लागेला आता. त्याईनं जर नाव जर कबलले ते तर लहान मला सोडतीन काय गावातले लोक? फालतू मार खाल्ला होता बा मला तुम्ही, पण माबरोबर तुम्ही खासान आता, हे लक्षात ठेवा तुम्ही. शिवलाल भाऊ, तुम्ही टेन्शन ना घेऊ नो. पहिले नाव माहीन की तुमचं येईन, तुमचं काही माहीत आहे का कोणाले? हा, तुम्ही भलते टेन्शन घेता राव, फालतू बीपी हाय करून राहिले तुम्ही घेणं देणं. फालतू तुम्हाला दवाखान्यात जावं लागेल अजून. बीपी चेक करा आणि गोळ्या घ्या आणि ढमुक करा, अजून 2000 रुपये कमवसान तुम्ही दवाखान्यात. तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? पहिले नाव माहीन ना, मी होतो ना हेला ऐकायले. हाय होईन नाही तर काय तर, हं? का होईन नाही तर काय तर, माझा जीव चालला ना इकडे. म्हणता बीपी हाय करून घेता काय? हो, मस्त आहे तुमचं.
खोटं बोलू नये माणसानं, जे खरं आहे ते सत्य आहे ते सांगा. मी फालतू तुमच्या मधात पडलो तर दोन पैशा लालच करायला पुरली नाही मले, घेणं देणं हेल्यासाठी मार खायला लागेल मले. हा, हे गावातले लोक 10 मारताना एकच मोजतात, तुम्हाला काय माहीत आहे? तो शांताराम तर बा असा मारते, त्याचा हात एवढा कडक आहे की बस, एक मारली की 8 दिवस वही नाही मुडत गालावरचा. काय सांगता तुम्ही? तुम्ही अजून खाल्ले नाही त्याच्या हातचे मार. काही नाही हो, तुम्ही टेन्शन ना घेऊ ना, गरम नका होऊ बा. पण मामाडल्या आल्या तू फसवलं मले. हा, फालतू भेजा खाऊन राहिला, ठेव ठेव, चिवत्या बनवून राहिला का मले? पाय तुम्ही काय आहे आता. हा? नाही, शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ, फिवलाल भाऊ, ठेव फोन. आलं चांपट साला. चल बा, पहिले वाडग्यात जा लागेन, कोणते बेपारी आहेत ते पाहा लागेन, पहिले शहानिशा करा लागेन. त्या दाटेचा आपण टांगला आता. येईले 8 दिवस पाणी नाही, चहाही नाही, नाश्ताही नाही, जेवणही नाही सायले. असे टांगेल ठेवा हे. जोपर्यंत आपला मोबदला भरून भेटत नाही आपल्याला, तोपर्यंत येईले सोडायचं नाही. हेल्याचे पैसे याच्याकडून पुरे वसूल करायचे आपल्याला.
व्यापारी थोडी हे, भुरटे आहेत, भुरटे चोर.
राम, हे मेले चालतील, येईले खाऊ पिऊ काहीच नाही घालायचं. जोपर्यंत आपले पैसे हे देत नाहीत, हा, पुरा म्हणजे वसूल होत नाही 8 दिवसाचा कर आपला, तोपर्यंत येईले काहीच नाही चालेल, सोडायचंच नाही. यायचे पुरी खानदान आली पाहिजे अटीचा. का बा आमच्या गावातले लोक आज अडीसा आणेल तुम्ही ना लटकोयला, सोडायला आलो बा. हा, बंदा गावाले नाही, पुऱ्या जगाला माहीत पडलो पाहिजे यायचं चोट्टेचं. शेतकरी लागता का रे तुम्ही? हा, याची हाय खाता का? नाही बुडबा, यायले तर सोडायचंच नाही ना हो, किती हैराण केलं येईन. हा, सकाळपासून राजा उपाशी तापाशी आपण हेला थांबून राहिलो, 8 दिवस झाले.
च्या नांदी नका लागून बापू, आम्ही काहीच नाही केलं. लागलं तुमचे पैसे पुरे पुरे देतो ना बापा, पण मारू नका आम्हाला, असा उपाशी तापाशी ठेवू नका. हं? वा, हो वा, असं ना करू ना.
नको लागू त्याच्या नांदी नको लागू. तू का कुठं बादशाह आहेस काय रे? हं? तुरम खास का? शिल्लकपणावर आला जास्त. हा, आवाज नाही काढा जाडी. आवाज काढला तर बघ, जीभच घेईन कापून.
मेरे मामू ने किया था सब, मेरा कुछ नहीं, मेरे को तो छोड़ दो। मेरे को काय था, बिना खाने का बिना ये पानी का रहने दो रो। हाँ, मेरे को मत मारो ना, हाँ, मेरे को छोड़ दो ना। मैं तुम्हारे लगे तो 10,000 का पीछे 50,000 नहीं, 100,000, 1 लाख, 2 लाख का कितना बोलोगे उतना दे देता तुमको, मेरे को छोड़ दो।
पुन्हा गेलो म्हणते तो मामू. हा, मामू म्हणजे शेण खाशीन काय? मामूच्या नांदी नको लागू तू. मामू असा आहे मग तू या.
पाव बुडबा, हे चोर आहेत का हो? पाव, हे जात, हे जात, हे लटकवल्या तुला दिसून नाही राहिलं का? चोट्टेले का वाट पाहून राहिले का तुम्ही? हाना ना शांताराम भाऊ, ऑर्डर द्या ना यायले हो. काय बाबा, काय तोंड पाहून राहिले का तुम्ही? असं काम नाही झालं पाहिजे गावामध्ये. हेला चोरील ना. हा, हेला नेला काल काही नाही ती जोडा यायले मजबूत. तर आपल्याला झेल वळा लागेल, झेल वळल्याशिवाय जमणार नाही मी. असं यायच्यात सामील व्हावं लागेल ना आपल्याला, नाही तर आपल्या आधी.
सांगून आम्हाला मारा लागते काय तर. तू तर कोण्या नाही दबेल होता, हेला पाहायला झाला नाही बाबू. हं? आपल्या बापाने हेला घेतला की काय, की आपल्या घरचे नुकसान होऊन राहिलं की पाहायला की काही. हं? अरे आता मोठा आला मारा मारा द्यायले.
शांताराम भाऊ, जे झालं ते झालं, पण आता तर झोडून घ्या येले, मारा नाही येले, पादवा नाही येले.
बा आता तुमच्या हाती जा, तुमच्या गावात आहे आम्ही सापडलो. मारा बा आता मारा, चुकी झाली आमच्या यानं. घेणा देणं आमच्या भोवती आलं नाही.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आता पुढे कोणा पिशार नाही की नाही काही सांगता येत नाही, मा बी असू शकते.